मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, 2026 मध्ये जानेवारी महिन्यात अमावस्या केव्हा आहे तर आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, 2026 मध्ये 17 जानेवारी रात्री 3 वाजता अमावस्या प्रारंभ होत आहे, तर 18 जानेवारीला 1:21 समाप्ती आहे. तर उदया तिथीनुसार आपल्याला 18 जानेवारी रविवारीच आपल्याला अमावस्या साजरी करायची. मौनी अमावस्या, दर्श अमावस्या या दिवशी आहे. तर या दिवशी पितरांचे आपण तर्पण करू शकता. या दिवशी पितरांच्या नावाने आपण भोग घास अर्पण करू शकता. म्हणजे या दिवशी पितरांना संतुष्टी मिळते. जर आपल्या दक्षिण दिशेकडे, घराच्या दक्षिण दिशेकडे जर आपण पितरांच्या फोटो असेल तर तेथे आपण लांब वातीचा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत आपण पितरांना एक दीप अर्पण करावा. या दिवशी आपण कावळ्यांना भोजन देऊ शकता. तर या अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित असतो. तर या दिवशी आपल्या फरची पुसण्याच्या पाण्यात आपल्याला मीठ, गोमित्र नक्की टाकायचे आणि फरची पुसायची. अमावस्याच्या दिवशी सर्व घरातले जाळे जमटे काढावे, कुठे गठोडे पोटले ठेवले असतील कान्या कोपऱ्यात तर अमावस्येच्या दिवशी काढून घ्यायचे. घडी बंद असेल, इलेक्ट्रिकल वस्तू बंद असतील तर त्या सुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे की जेणेकरून घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर, दरवाजावर हळदीचं लेपन करायचंय. गोमित्र आणि गंगाजलाने, मिठाने, लिंबूने अगोदर उंबरठा आपला चांगला स्वच्छ करून घ्यायचा आणि मटकातल्या पाणी आणून थोडंसं शिंपडायचं. याच्याने कसलीही दरिद्रता असेल 7 जन्माची तर ती दूर होते. घरातील कटकट अशांती असेल तर ती दूर होते. कारण की उंबरठ्यानेच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते, म्हणून आपला उंबरठा आपल्याला सुशोभित करायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर कापूर आणि लवंगा जाळायच्या आहे की जेणेकरून घरातील नकारात्मक शक्तीचा नाश होईल आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होईल. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ओम एम एम श्री महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करू शकता. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. या दिवशी माता लक्ष्मीला खिरीचा प्रसाद आपण अर्पण करू शकता. विष्णू सहस्र नावाचा जप करू शकता. कारण की अमावस्या ही माता लक्ष्मीला सुद्धा आवडते. कारण की दिवाळीचे पूजन हे अमावस्यालाच येते, म्हणून काही उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात भरभराटी राहते. म्हणून अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करावे. संध्याकाळच्या वेळेत जर आपले मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसणार, छोटे असो, मोठे असो, वयोवृद्ध असो, तर त्यांच्या अंगावरून काळी मोरी उतारून 7 वेळा फेकून द्यायची. याच्याने नजरदोष दूर होईल. जर व्यापारात लाभ होत नाहीये, नुकसानच होत आहे, कधी फायदा झालेला नाही, व्यापारामध्ये कोणी गिऱ्हाईकी येत नाहीये, तर थोडीशी तुट्टी घेऊन घ्यायची, तुरटी, आणि ती काळ्या कपड्यात छोटासा खडा बांधून मेन दरवाजाला लटकून द्यायची की जेणेकरून येणारा जाणारा गिऱ्हाईक राहील. याच्याने आपली दुकानदारी वाढेल, व्यापारात लाभ.